दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे प्रकर्षाने जाणवायला लागलेले आहेत. एक म्हणजे हिंदू राष्ट्र आणि दुसरा म्हणजे आरक्षण. भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे असलेला जो जनसमुदाय आहे त्या जनसमुदायाला हिंदू राष्ट्र महत्त्वाचं वाटतं, तर ज्यांनी आत्तापर्यंत दहा वर्षात अनेक मोर्चे काढले त्यांना आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा वाटतो. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यामध्ये कुठे ना कुठे बोलताना आपल्याला हिंदू राष्ट्र या शब्दाचा उल्लेख आढळेल. तर काँग्रेससह इतर जे काही पक्ष आहेत त्या पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा वाटेल. आणि म्हणूनच काल ज्यावेळेस congress पक्षाच्या वतीने त्यांचा जाहीरनामा, अर्थातच या जाहीरनाम्याला त्यांनी न्यायपत्र असं म्हटलेलं आहे, या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी आरक्षणाला फोकस केलेला आपल्याला पाहायला मिळतं. आरक्षणाचा मुद्दा फोकस करत असताना त्यांनी पहिलाच मुद्दा मांडलेला आहे तो म्हणजे की आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा वाढविणार. अर्थातच पटेल, गुज्जर, मराठा, मुस्लिम, लिंगायत, धनगर हे जे काही समूह आहेत या समूहांनी आरक्षणाची स्वतंत्र मागणी केलेली आहे. आणि ही आरक्षणाची मागणी कुठे येऊन अडलेली आहे तर ती पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडता येत नाही इथे येऊन ती अडलेली आहे. अर्थातच इंदिरा सहानी खटल्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे देण्यात आलेले होते, ते म्हणजे एक तर आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवता येणार नाही आणि दुसरा म्हणजे आरक्षणाला आर्थिक निकष लावता येणार नाहीत. या दोन महत्त्वाच्या मुद्द्यावरती इंदिरा सहानी खटल्याकडे आपण पाहतो. पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवता येणार नाही असं इंदिरा सहानी खटल्यामध्ये सांगितलेलं होतं आणि तोच मुद्दा अनेक वेळेस सुप्रीम कोर्टाने पुन्हा पुन्हा गिरवलेला आहे. पण या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसने असं स्पष्ट वचन दिलेलं आहे की आम्ही आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवू आणि इतर जातींना देखील आरक्षण देण्याचा मार्ग आम्ही मोकळा करू. अर्थातच दोन हजार पंचवीस नंतर महिलांना देखील पन्नास टक्के आरक्षण नोकऱ्यामध्ये देण्याचं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलेलं आहे. शिवाय विधानसभेच्या जागांमध्ये देखील महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा विचार काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये मांडलेला आहे. एकूणच काय तर काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये आपल्याला आरक्षण हा महत्त्वाचा मुद्दा वाटतो, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये किंवा त्यांच्या वेळोवेळी येणाऱ्या स्टेटमेंटमध्ये आपल्याला संविधान विरोध किंवा हिंदू राष्ट्राची निर्मिती हे दोन महत्त्वाचे घटक सापडतात. काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या अनंत हेगडे नावाच्या एका सदस्याने दोन हजार चोवीसमध्ये जर भारतीय जनता पक्षाला चारशे जागा मिळाल्या तर भारतीय जनता पक्ष संविधान बदलेल असं एका भाषणामध्ये सांगितलेलं होतं. अर्थातच भारतीय जनता पक्षाची भूमिकाच राहिलेली आहे की त्यांनी नेहमी नेहमी भारतीय संविधानाला कुठे ना कुठे वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तीच भाषा वारंवार भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांकडून आपल्याला ऐकायला मिळते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतीय जनता पक्षाला या देशामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे, कारण तशी डिमांड राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून वारंवार केली जाते आहे. म्हणूनच लोकांनाही या देशामध्ये असं वाटतंय की राम मंदिराचं बांधकाम झालं, आता फक्त एकच मुद्दा राहिलेला आहे तो म्हणजे हिंदू राष्ट्र निर्माण करणे. आणि मग हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपल्याला या निवडणुका जिंकणं गरजेचं आहे असा देखील मुद्दा आपल्याला वारंवार समोर येताना दिसतोय.
परंतु याच्या उलट जाऊन congress पक्षाने जो जाहीरनामा दिलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये आरक्षण या घटकाला फोकस केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की विविध राज्यामध्ये विविध जातींनी आरक्षणाची मागणी केलेली आहे. आपण जर बघितलं तर गुजरातमध्ये पटेल असेल किंवा गुजर समाज असेल, महाराष्ट्रामध्ये मराठा आहे, धनगर आहे किंवा देशभरामध्ये जो मुस्लिम समूह आहे, या सर्व समूहांनी आरक्षणाची मागणी केलेली आहे. महाराष्ट्रामधला मराठा समुदायाने ज्यावेळेस आरक्षणाची मागणी केली त्यावेळेस त्याला इंदिरा साहनी खटल्याचा दाखला देऊन पन्नास टक्क्याची मर्यादा वाल ओलांडता येणार नाही असं सांगितलं गेलं. मुस्लिम समाजाची देखील तीच अवस्था आहे आणि आणि या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी कुठे ना कुठे पन्नास टक्क्याची मर्यादा अडथळा ठरते आणि म्हणूनच पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवण्याचं आश्वासन काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की ही मर्यादा वाढवता येऊ शकते का? तर निश्चितच ही मर्यादा वाढवता येऊ शकते आणि म्हणूनच आपल्याला असं दिसेल की दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेस खुल्या प्रवर्गाला अर्थातच ई डब्ल्यू एस आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस ही पन्नास टक्क्याची मर्यादा तेव्हाच क्रॉस झालेली पाहायला मिळते. हे आरक्षण देत असताना भारतामध्ये बावन्न टक्के आरक्षणाची मर्यादा होती आणि बावन्न टक्क्याची मर्यादा वाढवून पुन्हा ही बासष्ट टक्क्यावरती नेण्यात आली. मग या आरक्षणाची मर्यादा वाढवत असताना इंदिरा साहनी खटल्याचा अडथळा ठरला नाही का, असा देखील प्रश्न आहे. इंदिरा साहनी खटल्यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा सांगण्यात आलेला होता की पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा वाढवता येणार नाही. आता याच्यामधून मार्ग काढत असताना संसदेने असा त्याचा अन्वयार्थ घेतला की पन्नास टक्क्याची आरक्षण मर्यादा ही फक्त S C, S T, O B C, N T हे जे काही आरक्षण दिलेले घटक आहेत यांच्या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे घेऊन जाता येणार नाही. अर्थातच ऑलरेडी असलेल्या आरक्षणाची जी मर्यादा आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करता येणार नाही. म्हणजे काय, तर समजा शेड्यूल्ड कास्टला तेरा टक्के आरक्षण आहे तर त्याचं पंधरा टक्के करता येणार नाही. ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे तर त्याचं तीस टक्के करता येणार नाही आणि हे वाढवल्यामुळे पन्नास टक्क्याची मर्यादा ऑटोमॅटिकली वाढते, त्याच्यामुळे याच्यामध्ये वाढ करता येणार नाही. आणि याचा अर्थ काढत असताना असं सांगितलं गेलं की ही जी काही पन्नास टक्के आरक्षण आपण दिलेलं आहे या आरक्षणाच्या मर्यादेला आपल्याला वाढवता येणार नाही. अर्थातच S C, S T, ओबीसीच्या आरक्षणामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची वाढ करता येणार नाही. अर्थातच ई डब्ल्यू एसचं आरक्षण देत असताना असं सांगितलं गेलं की जर स्वतंत्र वर्ग तयार करून आरक्षण दिलं जात असेल तर त्याला कोणतंही बंधन इंदिरा साहनी खटल्याने घालून दिलेलं नाही, त्याच्यामुळे स्वतंत्र वर्ग तयार करून त्यांना आरक्षण देता येईल आणि म्हणूनच ई डब्ल्यू एसचा स्वतंत्र वर्ग तयार केला गेला आणि घटनेच्या कलम पंधरा आणि कलम सोळामध्ये चेंजेस केले गेले आणि तिथे आर्थिक निकषावरती आरक्षण देता येईल अशा प्रकारचे तरतूद करण्यात आली आणि ऑटोमॅटिकली पन्नास टक्क्याच्या आरक्षणामध्ये वाढ झाली आणि ते आरक्षण बावन्न टक्क्यावरून थेट बासष्ट टक्क्यावरती गेलं. अर्थातच पन्नास टक्क्याची मर्यादा दोन हजार एकोणीसमध्येच आपण ओलांडलेली आहे. अर्थातच ज्या जाती आता नव्याने आरक्षण मागत आहेत त्याच्यामध्ये मराठा असेल, पटेल असेल, गुज्जर असेल किंवा मुस्लिम समाज असेल किंवा धनगर समाज असेल तर यांचे जे आरक्षण आहेत या आरक्षणाचा देखील एक स्वतंत्र वर्ग तयार करून त्यामध्ये आरक्षण देता येऊ शकतं. आणि तीच बाब लक्षामध्ये घेऊन काँग्रेसनं असं आश्वासन दिलेलं आहे की जर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं तर congress ही पन्नास टक्क्याची मर्यादा क्रॉस करेल आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देण्याचा प्रयत्न करेल आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या या न्यायपत्रामध्ये तशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. लोकांच्या मनामध्ये दोन गोष्टी आहेत. एका बाजूला लाखोंचे मोर्चे काढून लोक आरक्षण मागत आहेत आणि दुसऱ्या बाजूला लोकांना अशी अपेक्षा आहे की भारतामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण व्हावं. आता प्रश्न असा आहे की हिंदू राष्ट्र हे आपले प्रश्न सोडवणार आहे का आरक्षणाची मर्यादा वाढवल्यानंतर आपला प्रश्न सुटणार आहे? लोक आपली नेमकी डिमांड काय आहे, हिंदू राष्ट्र की आरक्षण, हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.